माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी आहे. उपमुख्यमंत्री पवार सत्ता राखणार का हे पाहावं लागणार आहे. याकडे आज सर्वांचं लक्ष आहे. 21 जागांसाठी 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. सकाळी 9 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. संपूर्ण राज्याचं लक्ष या मतमोजणीकडे लागलेलं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदानाची आज मतमोजणी होणार आहे. आज सकाळी 9 वाजता ह्या मतमोजणीला सुरुवात होईल.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी जी आहे ते आज बारामती येथील प्रशासकीय भवन या ठिकाणी होत आहे. मी सध्या या बारामती येथील प्रशासकीय भवन या ठिकाणी आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मतमोजणीला सकाळी 9 वाजता सुरुवात होणार आहे आणि यासाठी सर्व कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर उमेदवारांचे प्रतिनिधी उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी दाखल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये 21 उमेदवार आहेत आणि 21 उमेदवारांसाठी जागेसाठी 90 उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीमध्ये रिंगणात होते आणि खऱ्या अर्थाने 90 उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते आज या मतपेटीमध्ये उलगडणार, मतमोजणीनंतर उलगडणार आहे. खऱ्या अर्थाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात केलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीला याच कारखान्याच्या निवडणुकीसाठी जवळपास 36 तास लागले होते. मात्र आता या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी केलेली आहे आणि ही निवडणूक प्रक्रिया, मतमोजणीची प्रक्रिया जी आहे तातडीने व्हावी. संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे ते या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालाकडे लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र, बारामती.